उद्याच्या येईल त्या 15 जानेवारीला संध्याकाळी 8 वाजता क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, फातिमा शेख आणि जिजाऊ माँसाहेबाची संयुक्त जयंती ठेवलेली आहे. यामुळं या तालुक्यातील शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, महिला बंधू भगिनींना, सामाजिक कार्यकर्त्यांना माझी नम्रती विनंती आहे की आपण या संयुक्त जयंतीच्या निमित्तानं चुंबळे गावामध्ये संध्याकाळी 8च्या नंतर हजर राहावं. हा एक झाला भाग, कारण गेल्या सातत्यानं मी गेल्या 10 ते 15 वर्षापासून या तिन्ही महामहिलांचा मी जयंती ठेवीत असतो, परंतु मध्ये 7-8 वर्षा गॅप पडला, माझ्या काही मर्यादा आल्या, त्याच्यामुळं मी हे जयंतीमध्ये करू शकलो नाही. त्यामुळं यावर्षी जाणीवपूर्वक क्रांती सावित्रीबाई फुले, फातिमा शेख आणि जिजाऊ माँसाहेब जयंती ठेवली आहे. त्याच्यामुळं आपण या जयंतीस हजर राहण्याची विनंती करतो, थांबतो. जय भीम, लाल सलाम.